धुळे ते सुरत महामार्गावर अज्ञात वाहनाने रिक्षाला धडक दिल्याने 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. यातील पाटील कुटुंब निजामपूरहून सुरतकडे जात असल्याची माहिती मिळाली आहे. गुरुवारी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान GJ 05 CV 1310 या रिक्षाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने रिक्षातील 4 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. अपघात धुळे सुरत महामार्गावरील चिंचपाडा बायपास रस्त्यावर वडखुट फाट्याजवळ घडला. जखमींना जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातात रिक्षातील प्रवासी संगीता दिनेश पाटील, कार्तिक दिनेश पाटील, निखिल अशोक पाटील, भारती अशोक पाटील हे सर्व राहणार सुरत अशी नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्तांना नानीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेने प्राथमिक उपचारासाठी तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात एका महिलेचा पायाला गंभीर दुखापत झाली असून 3 जणांना डोक्यावर दुखापत झाली आहे. त्यांना पुढील उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. त्या महामार्गावर अनेक वर्षापासून चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू असून दररोज अपघातांची मालिका सुरूच आहे. संबंधित विभागाचे अधिकारी या कामाकडे कानाडोळा करताना दिसत आहेत. Shri न्यूजसाठी राज मेटकर, विसरवाडी.